सोलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगार तरुणांची संख्या वाढत असताना बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देण्याऐवजी महापालिकेच्या सामान्य प्रशासन विभागाने चक्क निवृत्त कर्मचाऱ्यांना पुन्हा भरती केल्याने बेरोजगार तरुणांनी आपल्या डिग्र्या पाण्यात बुडवायच्या का असा प्रश्न उभा ठाकला असून महानगरपालिकेच्या या गलथान कारभारामुळे शहरात सर्वत्र असंतोष पसरला आहे. महापालिकेने हा निर्णय रद्द करून बेरोजगार तरुणांच्या हाताला काम द्यावे अशी मागणी जनविकास क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू महाराज कारमपुरी यांनी केली. महानगरपालिकेच्या महत्त्वाच्या विविध विभागात भरतीसाठी निवृत्त कर्मचाऱ्यांच्या मुलाखती घेण्यात आल्या असून त्यांना पेन्शन इतकेच मानधन देण्याचा निर्णय झाला असून अद्याप त्यांना नियुक्ती दिली नसली तरी महापालिकेचा हा निर्णय अतिशय चुकीचा असून एकीकडे नियमित काम करणाऱ्या मानधनावरील कर्मचाऱ्यांना वेतन देण्यासाठी तीन तीन महिने वाट पाहावी लागते आणि दुसरीकडे निवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन इतकेच मानधन देऊन नियुक्त करण्याचा महापालिकेचा हा निर्णय म्हणजे आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असाच आहे. ज्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी आपल्या कार्यकाळात विशेष कामगिरी दाखवली नाही अशाच निष्क्रिय अधिकाऱ्यांची तज्ज्ञ म्हणून पॅनलमधून मानधनावर नियुक्ती म्हणजे निष्क्रिय कर्मचाऱ्यांना पाठीशी घालण्यासारखा हा प्रकार असल्याचे बोलले जात आहे. वास्तविक पाहता निवृत्त कर्मचाऱ्यांना शासन अठ्ठावन्न वर्षानंतर निवृत्त करते म्हणजेच त्यांची शारीरिक आणि मानसिक क्षमता हळूहळू कमी होते. त्यामुळे अशा थकलेल्या कर्मचाऱ्यांना शासन निवृत्त करून त्यांना पेन्शन अदा करते आणि त्यांच्या ठिकाणी तरुण तडफदार युवकांना नोकरीची संधी उपलब्ध करते. परंतु महानगरपालिकेने मात्र निवृत्तांनाच पुन्हा संधी दिल्यामुळे हा कारभार म्हणजे ज्याचे पोट भरले आहे त्यांनाच पुन्हा एकदा जेवण करा आणि जे उपाशी आहेत त्यांना जेवण संपलं आहे असं म्हणण्यासारखं आहे. महानगरपालिकेच्या या दिशाभूल करणाऱ्या आणि बेरोजगार तरुणांवर अन्याय करणाऱ्या निर्णयाला जनविकास क्रांती सेनेच्या वतीने तीव्र निरो विरोध करण्यात आला. आता महानगरपालिकेने हा निर्णय रद्द करावा अशी मागणी जनविकास क्रांती सेनेच्या वतीने करण्यात येत असल्याचे जनविकास क्रांती सेनेच्या वतीने प्रसिद्धी पत्रकाद्वारे सांगण्यात आले. सदर मागणीबाबत जनविकास क्रांती सेनेच्या वतीने महापालिका आयुक्तांना निवेदन देण्यात येणार आहे असेही या पत्रकार परिषदेत नमूद करण्यात आले.
मी जनविकास क्रांती सेना संस्थापक अध्यक्ष आपल्यासमोर येताना सोलापूर शहराचा विकास करणे हेच ध्यास ठेवून या पक्षाची स्थापन केलेली आहे. विकासाबरोबर बेरोजगारांना काम देणं हे विकासाचाच एक भाग आहे, परंतु हे विकास खुंटवण्याचा किंवा विकास थांबविण्याचा, विकासाला गती न देण्याचा प्रयत्न या ठिकाणी महानगरपालिका प्रशासनाकडून होताना दिसतंय. पर्यायाने महाराष्ट्रातील महायुती सरकारचं हे प्रयत्न आहे असे दिसून येते.
महानगरपालिकेने जे आपल्या कामकाजासाठी किंवा कर्मचारी अधिकारी रिकाम्या जागेत भरण्याचा रिकाम्या जागेत भरण्याचा जो प्रयत्न करीत आहेत त्यामध्ये अत्यंत दुर्दैवी बाब म्हणता येईल की महानगरपालिकेच्या निवृत्त कर्मचाऱ्यांना परत कामावर घेण्याचा निर्णय महानगरपालिकेने घेतला. तसा मुलाखती घेतली, मुलाखती घेतल्या गेल्या आणि त्या निवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन इतकाच पगार देऊन परत जागा भरण्याचा प्रयत्न करीत आहे. मला सांगा, या महानगरपालिकेमध्ये निवृत्त झालेले किंवा निधन झालेले अनेक कर्मचारी माता भगिनी या ठिकाणी आहेत. अनेक लोक निधन झालेले अनेक लोकांचा, तर आपल्याला जर त्या निवृत्त झालेल्या किंवा त्यापैकी निधन झालेल्या निवृत्त कर्मचाऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न तुमचा असेल तर त्यांच्या कर्मचाऱ्यांचा मुला मुलींना योग्य ते नियमानुसार त्यांना कामावर घ्यावं आणि त्यांना काम अनुकंपाखाली घेण्यात यावं. जे काही निकष आहेत त्या निकषांचा पूर्ण प-, पूर्णपणे पाठ म्हणजे पूर्णपणे निकषात दिसेल अशांना तुम्ही नोकरी द्या. असे नाही करता जे निवृत्त लोकांना आपण नोकरी परत कामावर घेण्याचा प्रयत्न करत आहेत ते अत्यंत दुर्दैवी आहे. यामुळं युवकांचा बेरोजगार युवकावर मोठा अन्याय होणार आहे आणि त्यांनी आपल्या आयुष्यात शिक्षण शिकून काहीतरी आपला मुलगा काय तर होईल म्हणून शिक्षण आईवडील शिकवतात किंवा स्वतः शिकतात, त्यांच्यावर अन्याय करणारा निर्णय हा असून या निर्णया
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.